सुरुवात काल आदरणीय अजितदादा सराचे हस्ते झालेली होती हा प्रोग्राममध्ये आदरणीय कृषी मंत्री सर पण होते सेक्रेटरी सर पण होते कमिशनर सर पण होते सर्व होते आणि याच्यामध्ये आपला उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये क्लस्टर बेस्ड फार्मिंग सध्या आपण करत आहोत आणि याच्यामध्ये फार्मा प्रोड्युसर कंपनी जे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्यांना आपण मोठ्या पद्धतीने बल देऊन त्यांना आणखीन मोठा करण्याचा प्रयत्न करत आहोत जसा की नाशिकमध्ये सह्याद्री आहे तर तसे पद्धती पद्धतीचे कमीत कमी वीस सह्याद्री आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाली पाहिजे त्यासाठी हा पर्यटन आहे याच्यामध्ये आपण काही क्लस्टर्स निवडलेली आहे त्याच्यामध्ये केलीचा एक क्लस्टर आहे आंबाचा एक क्लस्टर आहे आज अंजीरच्या एक क्लस्टरची ट्रेनिंग होती के केमध्ये त्याच्यानंतर एक सनफ्लावर कड्डी सूर्यफुला कड्डी याचा एक क्लस्टर आपण निर्माण करत आहोत आज आपण एक निर्णय घेतला आहे की डालिम हा पिकालासुद्धा एक क्लस्टर निर्माण करू असे वेगवेगळे पिकाचे आपण क्लस्टर निर्माण करत आहोत हा क्लस्टर निर्माण करण्याचा आपला उद्देश आहे की आता जेवढा आपलं उत्पादन आहे त्या उत्पादनची प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी हे आपण आपल्या शेतकऱ्याला ट्रेन ट्रेनिंग देऊन तयार करू प्रत्येक गावामध्ये आपण काही मास्टर ट्रेनर म्हणून जे आपले प्रत्येक प्रगतीशील शेतकरी आहे त्यांना तयार करू आणि त्याच्याद्वारे त्या गावाचे त्या क्लस्टरमध्ये जे असणारे बाकीचे शेतकरी आहे त्याचे हँड होल्डिंग करणे त्याची ट्रेनिंग करणे हा काम जे का आहे ते मास्टर ट्रेनर म्हणून जे शेतकरी तयार होतील त्याच्याने आपल्या कृषी सहायकाची होती असते जबाबदारी आणि त्याच्याद्वारे आपल्याला मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन प्रोडक्टिव्हिटी वाढवायची आहे आणि त्याच्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनीज याच्याद्वारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते उभे करण्यासाठी सुद्धा के शासनाद्वारे ਨੇਤੀ ਉਪਲਬਧ ਕਰਨ ਦੇਣਾ rau ਤੇ त्याच ही ਟਿਕਾਣੇ निर्माण ਕਰਨੀची तयार करण्याची सूचना आपण आज दिलीली आहे का कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये जे काही गोष्टी लागतील डेफरेल वेन प्री पूल हार्डवेस्ट प्ले पूल चेन कोल्ड हार्डवेस्ट चेन अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत ते सर्व आपण शेतकऱ्यांना उपलब्ध उपलब्ध करून देणार आहोत फार्मा प्रोड्युसर कंपनीला उपलब्ध करून देणार आहोत त्याच्यामध्ये जे नर्सरी उभे करण्यासाठी जे शेड लागते तेही आपण उपलब्ध करून देतो आहे शेवटी आपला उद्देश आहे की उत्पादन जे आहे ते वाढला पाहिजे त्या उत्पादनचा व्हॅल्यू ऑडिशन झाला पाहिजे आणि व्हॅल्यू ऑडिशन होऊन ते जे कंप्लीट जे प्रोडक्शन होतील ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये गेला पाहिजे जेणेकरून आपली जी निर्यात क्षमता आहे ते वाढतील आणि आपले शेतकरीचे जे सध्याचे जे आर्थिक व्यवस्था आहे ते दोन पटने चारपट वाढली पाहिजे आणि हा जी गोष्ट आहे त्याला सक्सेसफुल करण्यासाठी कंप्लीट प्रशासन त्याच्यासोबत सोबत आपले फार्माप्युटर्स कंपनीज कृषी विज्ञान केंद्र आपले संशोधन केंद्र आपले जे वेगवेगळे काही असोसिएशन्स आहेत महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स बॉम्बे चेंबर ऑफ कॉमर्स हा सर्वसोबत काल सामंजस्य झाला आपले ट्रेडर्स एक्सपोर्टर्स जे आहे तेही आपले मदत करत आहेत तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत त्याला एकंद्रित आणतो आहे जेणेकरून एक मोठ्या पद्धतीने आपण चेंज आपल्या जिल्ह्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न करत आहोत आपलं टार्गेट आहे की येणारे पाच वर्षामध्ये कमीत कमी एक लाख शेतकरी असे असले पाहिजे ज्याचा कंप्लीट उत्पादन जे आहे ते आपण निर्यात करतो जेव्हापर्यंत आपण शेती हा क्षेत्राला कमर्शियल ॲक्टिव्हिटी म्हणून डेव्हलप करू शकणार नाही तेव्हापर्यंत आपल्या शेतकऱ्याची अर्थव्यवस्थामध्ये बदल होऊ शकत नाही आणि म्हणून हा आपण पाहून उचललेला आहे की आता कमर्शियल ॲक्टिव्हिटी म्हणून आपल्याला शेतकरी हा डेव्हलप करायची आहे आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये मार्केट आपले सर्व जे प्रोडक्ट्स आहेत ते कम्पीट केला पाहिजे त्याच्या पद्धतीने आपण हा सर्व नियोजन करतो आणि ऑलरेडी आपले जे काही एफ पी ओज आहे एफ पी सीज आहे ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये कम्पीट करत आहेत आता हे जे पुरंदर हायलँड जे आहे त्याच्याबद्दल लोकांना माहिती आहे की त्याचे सर्व जे प्रोडक्ट आहे ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये जातात पण आता त्याची मर्यादा आलेली आहे त्याच्याकडे तीनशे शेतकरी आहे त्याच्याद्वारे ते करते पण त्याचा इकॉनॉमी एक। जो थे स्केल देण्यासाठी शासन जे आहे ते स्केल देऊ शकतो तर ते स्केल देण्यासाठी आपण हा सगळं प्रोग्राम राबवतो आज कृषी विज्ञान केंद्रामध्ये डब जवळपास दीडशे शेतकऱ्याची ट्रेनिंग झाली अशा पद्धतीची ट्रेनिंग आजपासून सुरुवात होते येणारे वीस दिवसामध्ये आपण प्रयत्न करतो आहे की कमीत कमी पन्नास हजार शेतकरी आपले जे वेगवेगळे संशोधन केंद्र जिज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी आपण ट्रेन करू आणि मग ॲक्च्युअल उत्पादन जे आहे ते चालू होतील आणि ते जे आपले ट्रेन आपले जे पन्नास हजार शेतकरी जे ट्रेन होतील त्याच्याद्वारे आपण बाकी शेतकऱ्यांनाही ट्रेन करू आणि हे सर्व करताना जे आपली मुख्य पीक आहे ऊस असेल किंवा ज्वारी भात आहे त्याच्यानंतर सोयाबीन आहे तर त्याच्या त्याच्यामध्ये प्रोडक्शनसुद्धा आपलं आहे पण त्याची जे प्रोडक्टिव्हिटी आहे ते वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये पाणीचा जे वापर आहे ते कमी करण्यासाठी आपण काही पाहो उचलतो आहे त्यासाठी ॲग्री हॅकाथॉन पण घेतो आहे तर जे एरियामध्ये सेम एरियामध्ये प्रोडक्टिव्हिटी वाढली तरच ते आपले शेत शेतकरी आहे त्याचे इन्कमसुद्धा आपोआप वाढतील तर त्यासाठी सुद्धा आपण पाहून उचलतो आहे शेवटी आपला उद्देश आहे की पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला आ, शेती क्षेत्रामध्ये क्रांती आणायची आहे आणि या क्रांती आणून आपण मात्र महाराष्ट्रासमोर आणि संपूर्ण देशासमोर एक उदाहरण उपस्थित करू की ह्या पद्धतीने जर सर्व लोकांनी एकत्रित येऊन काम केला तर आपण ॲक्च्युली चांगल्या पद्धतीने हा चा, शेती ह्या क्षेत्रामध्ये मोठा चेंज मोठा बदल घडू शकतो थँक्यू